तर नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो आहे विठ्ठल नानांच्या गोट्यावर. तर तुम्ही मित्रांनो पाहू शकता कोणते कोणते नंदी आहेत. तर मित्रांनो, आत्ताच एक नवीन खरेदी विठ्ठल नानांची झालेली आहे. तर तुम्हाला दाखवतो, तेजा असे नाव आहे त्याचे. तर तुम्हाला सर्व गोटा दाखवतो. आणि आपल्या स दुसरा मित्रांनो विठ्ठल नानांनी घेतलेला नाग्या, ती पण बघा, आता त्याला धुवायचं चाललेलं आहे. तर चला आपण पाहू पाहू. तर असाच व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर बघा कसे धुत आहेत त्याला बांधून नाग्याला. आणि विठ्ठलाकडं बदला एक आहे, बदला बैल. आणि बघा आता तेजाला चालवाय चालवला आहे रस्त्यावर. तर पाहू शकता तुम्ही कसा आहे दिसत आहे तेजा. तर विठ्ठल नानांची खरेदी. तर बघा पहिल्याच मैदानाला नेलता, तिथं सेमीला पण राहिलेला, पण काही कारणामुळे निकाल दिला नाही. तर चला दुसरा मैदानात पण आपला तर तेजा फायनल करेल, आपण बघू. आणि मित्रांनो बघा आत दोन नंदी पण आहेत विठ्ठल नानांचे. तर बघा, आणि एक म्हैस पण आहे. तर तुम्ही पाहू शकता धुवून काढल्या त्यांना पण कसे चकचकीत आहेत बघा, पांढरं शुभट. तर कशी बघत आहेत आपल्याकडं तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो असा त्यांचा गोटा आहे. तर तुम्ही पाहू शकता रस्त्याच्या कडेला आहे. तर इथं पिकअप पण लावलेले आहे. तर आत्ता नाग्याला चाललेलं आहे धुवायचं. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली तर आपल्या चॅनलला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि साईडचं बेल आयकन पण ऑन करून ठेवा.